मार्केटमधून पैसा कमवायचा आहे. स्कॅल्पिंग करा, टेक्निकल करा, कोणत्याही प्रकारे तुम्ही अनालिसिस करत असताना कॅन्डलचा उपयोग सर्वात जास्त करावा लागतो. कॅन्डल जर का तुम्हाला समजल्या तर मार्केटमधून खूप चांगल्या प्रमाणात पैसे कमवता येतात. मग या कँडल शिकायचे तर नक्की कोणत्या? 275 कॅन्डलचे प्रकार आहेत. मग सर्वात जास्त पैसे कमवून देणाऱ्या ज्या कॅन्डल आहेत त्या कॅन्डल सुरुवातीपासून आपण सुरू करतोय. जसं जसं पुढे पुढे जाईल तसं तसं तुम्हाला माहिती पडेल की कोणत्या कॅन्डल किती जास्त पैसे कमवून देतात. आणि ह्या कॅन्डल शिकल्याच्या नंतर तुम्हाला बऱ्यापैकी टेक्निकल करणं, स्कॅल्पिंग करणं जमणार आहे. मग ते कोणत्या प्रकारे करायचं आपण हे सर्व याच व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज जे आपण कॅन्डल बघणार आहोत त्या कॅन्डलमधून तुम्हाला बरंचसं मार्केट क्लिअर होत जाणार आहे. कदाचित त्या मार्केटमध्ये तुम्ही शिकला पण असाल, नसेल शिकलात तर शिकायचा मौका आहे. शिकला असाल तर पहिलं काय शिकलात आणि हे काय आता शिकतोय हे प्रयत्न करा. आणि प्रत्येक वेळी त्या कॅन्डल वेगळ्या वेगळ्या टाईपनी काम करत असतात, ते सुद्धा तुम्ही शिका. मार्केटमध्ये पार्ट असतात अनालिसिस करायचे. एक तर टेक्निकल असतो, एक तर फंडामेंटल असतो. टेक्निकल पार्ट जो असतो त्याला आपण आता सॉफ्टवेअर सुद्धा लावू शकतो, मग ते बायसेल होतं. सॉफ्टवेअर झालं की मग त्याला अनुभव पण लागतो. म्हणजेच सगळ्या ठिकाणी तुम्हाला कॅन्डलच हव्यात, म्हणजे त्या कॅन्डल पहिलं तुम्हाला शिकून घेणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला स्ट्रॅटेजी सुद्धा बनवता येणार नाही. स्ट्रॅटेजी नाही बनल्या तर तुम्ही त्याची स्ट्रॅटेजी बनवून ती अल्गोला पण लावू शकणार नाही. भले तुम्हाला मॅन्युअली काम करायचं असेल तर सुद्धा तुम्हाला स्ट्रॅटेजीची गरज असते आणि स्ट्रॅटेजी बनवण्यासाठी या कॅन्डल अत्यंत उपयोगी पडणार आहेत. बघत राहा, स्किप न करता व्हिडिओ बघा. व्हिडिओ मित्रांना, नातेवाईकांना जरूर पाठवा. चॅनलवरती नवीन आहेत, नवीन व्हिडिओ बघत असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जाऊया आपण कोणत्या कोणत्या कॅन्डल शिकल्याच्या नंतर आपल्याला पैसे मिळतात आणि त्या कशा वापरायच्या हे आपण आज बघणार आहोत. कॅन्डलचे मुख्य दोनच प्रकार येतात. आता हे दोन जे प्रकार आहेत या दोन प्रकारामध्ये एक असते कॅन्डल बेरिश कॅन्डल आणि दुसरी असते बुल्लिश कॅन्डल. या दोन कॅन्डलमध्ये बघा, सकाळी मार्केट ओपन झाल्याच्या नंतर मग इथं ओपन होतं कॅन्डल, ओपन झालं त्याचा कॅन्डल बनायला सुरुवात झाली, म्हणजे जसा जसा टाइम जात जाईल तसा कॅन्डल बनतो. मग तो 1 मिनिटांचा असेल, 2 मिनिटांचा असेल, 10 मिनिटांचा असेल.
कोणतीही जरी कँडल घेतलात तुम्ही तर त्याच्यामध्ये ओपनचा एकच ठिकाणी तुम्हाला दिसतो आणि क्लोजचा सुद्धा एकच ठिकाणी प्राइस तुम्हाला हा दिसतो. मग त्याच्यानंतर मार्केटमध्ये त्या 1 मिनिटामध्ये, 2 मिनिटामध्ये, 10 मिनिटामध्ये, 15 मिनिटामध्ये किंवा 1 तासामध्ये जी तुम्ही कँडल लावली त्या कँडलमध्ये समजा एखादा जिथून ओपन केला तिथून पुन्हा वरती सुद्धा गेलेला असेल, म्हणजे जो हाय असेल, बघू शकता इथं हाय, इथं हाय दिसतो. त्याच्यानंतर जिथं क्लोज झाली तिथून खाली लो सुद्धा गेलेला असेल, मग ती पर्टिक्युलर कोणतीही कँडल असू शकते, डेली, वीकली, मंथली, 1 मिनिटाची असेल किंवा 10 मिनिटाची असेल, तर हे प्रत्येक वेळी असं होत असतं. कँडलमध्ये तुम्हाला 4 प्राइस दिसतात. त्या 4 प्राइसमध्ये ओपन, क्लोज, लो आणि हाय हे 4 दिसतात लाईन. या 4 लाईन मध्ये म्हणजे 4 प्राइस मध्ये तुम्हाला कँडल समजायची असते की वाचायची कशी. आता आपण रीड करायला जायचंय कँडल, पण त्याच्या अगोदर बुलिश कँडल काय आहे ती पण बघून घेऊया. या बेरिश कँडलच्या विरोधात ओपन बघा इथं वरती आहे, क्लोज खाली आहे. बेरिश कँडलचा उलट होतं, ओपन आहे खाली आणि क्लोज आहे वरती. इथं सुद्धा हाय आहे, इथं सुद्धा लो आहे. आता ह्या ओपन आणि लो मध्ये बराचसा डिफरन्स असतो आणि प्रत्येक वेळी तो डिफरन्स असतो. प्रत्येक वेळी वेगळ्या वेगळ्या कँडल बनतात, प्रत्येक वेळची वेगळी वेगळी प्राइस येते, ती आपण रीड करायची असते. आता ज्यावेळी ओपन होतो आणि जो क्लोज होतो या दोघांच्या मध्ये हा जो असणारा पार्ट आहे त्याला आपण बॉडी असं म्हणतो. या बॉडीमध्ये बघू शकताय तुम्ही प्रत्येक वेळी वेगळे वेगळे प्रकार बनतात. कदाचित हा ओपन इथे झाला, क्लोज इथं सुद्धा होऊ शकतो, क्लोज इथं होऊ शकतो, क्लोज इथं होऊ शकतो. बेरिशमध्ये सुद्धा ओपन इथे झालं तर क्लोज इथं होईल, क्लोज इथं होईल, क्लोज इथं होईल, क्लोज इथं झालेला आहे. दोन्ही प्रकारे तुम्ही बघू शकता इथे क्लोज कुठे होतं, बेरिश आहे की बुलिश आहे. या कँडल वेगवेगळ्या प्रकारच्या बनतात. जी बॉडी आहे त्या बॉडींच्या मध्ये बरेचसे प्रकार बनतात आणि त्या प्रकारांना एक वेगळे वेगळे नाव आहे आणि त्या नावाने कँडल बनतात आणि त्या कँडल वेगळ्या वेगळ्या ठिकाणी चार्टवरती काम करत असतात. आता ते काय आहे ते पुढे जाऊन बघूया. त्या अगोदर आज आपल्याबरोबर जे नवीन लोक व्हिडिओ बघत असतील त्यांना बरेचसं आपलं चॅनल माहिती नसेल. त्यांनी हे चॅनल बघा, आमचं चॅनल आहे. आमचे दोनच नंबर आहेत, मुंबईसाठी आणि कोल्हापूरसाठी एक नंबर आहे, हे समोर दिसतात ते. याच्या व्यतिरिक्त जर का कोणी दुसऱ्या नंबरने तुम्हाला कॉल केला, समजायचं की तो फ्रॉड आहे. कारण बऱ्याचशा केसेस आल्या माझ्याकडे की इक्विटी बाजारच्या नावाने कोणतरी फोन करतं, पण फोन वेगळाच असतो. बरं, बऱ्याचशा लोकांना टेलिग्राममध्ये जॉईन व्हायचं असतं. टेलिग्रामची लिंक तुम्ही या समोर दिसणाऱ्या नंबरवरती जर का हाय केलात तर ती ऑटोमॅटिक येते, मला द्यायची गरज नसते, ती ऑटोमॅटिक येते. तिथे कोणत्याही लिंकमध्ये जॉईन होऊ शकता. इंटरची पण आहे, स्विंगची पण आहे. बरं, तिथे तुम्हाला जॉईंट व्हायचं असेल तर त्या लिंकला क्लिक केलं की तुम्ही आपोआप जॉईंट होणार. ओके, पुढे जाऊया. आता कँडल पुढची बघूया. पुढची कँडल ही आहे शूटिंग स्टार कँडल. आता या शूटिंग स्टार कँडलमध्ये तुम्ही जर बघितलं, बॉडी जी आहे ती इथे एका वेगळ्या विशिष्ट प्रकारची बनली. आता इथे सुद्धा ओपन आहे, क्लोज आहे, इथे सुद्धा ओपन आहे, क्लोज आहे. जसं मगाशी मी बोललो की ओपन खाली झाला, क्लोज वरती झाला, कँडल ग्रीन बनते. ओपन वरती बनला, कँडल नंतर क्लोज खाली झालेली आहे म्हणजे रेड बनली. एक बुलिश कँडल, एक बेरिश कँडल, दोन्ही प्रकारे कँडल बनली, पण बॉडीमध्ये फरक आहे. या बॉडीमध्ये असणाऱ्या फरकानं त्याला नाव पडलेलं आहे शूटिंग स्टार कँडल. आता हे वेगळ्या प्रकारे काम करते. आता ही शूटिंग स्टार कँडल आहे, ज्यावेळी तुम्हाला चार्टवरती बघितल्याच्या नंतर एका वेगळ्या ठिकाणी बनतात आणि त्यामुळं ह्या वेगळ्या दोन कॅन्डलना वेगवेगळ्या प्रकारानं सुद्धा ओळखतात. आता बघूया चार्टवरती. आता बघूया इथे आपण बऱ्याचशा कॅन्डल वेगवेगळ्या प्रकारच्या बनतात. जे लोक नवीन आहेत त्यांनी हे समजून घेणं फार गरजेचं आहे, त्याच्याशिवाय आपल्याला कॅन्डल समजत नाहीत. आता इथं एक कॅन्डल बघा, मार्केट इथून सरळ वरती चाललंय. ओके, मार्केट इथे वरती जात असताना ही तुम्हाला कॅन्डल दिसते. बघा, या कॅन्डलमध्ये तुम्हाला एक ओपन झाली आणि खाली क्लोज झाली आणि त्याच्यानंतर ही हाय झाली आणि या दोघांच्या मध्ये डिस्टन्स बघा काय आहे. ही बॉडी जी आहे ही बॉडी कितीतरी पटीनं मोठी आहे, पण आपल्याला कमीत कमी 2 ते 3 पटीनं जर का मोठी असेल तर खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये काम होतं. ही तर जवळजवळ 6 ते 7 पटीनं मोठी आहे शॅडो, आणि ह्या शॅडोला तुम्हाला बघायचं असतं शॅडो मोठी आहे की बॉडी मोठी आहे. ज्याची बॉडी मोठी ती कँडल एका वेगळ्या विशिष्ट प्रकारे नाव येतं आणि ही शॅडो मोठी, तिला आपण शूटिंग स्टार म्हणतो. मग या शूटिंग स्टार कॅन्डलला बेरिश शूटिंग स्टार आहे आणि इथून सेल झाल्याच्या नंतर बघा इथं सेल झाला आणि त्याच्यानंतर मार्केट इथून खाली गेलेलं आहे आणि असं मार्केट खाली गेलेलं आहे. बघू शकता की हिला आपण बेरिश कँडल का बोलतो. ते सरळ मार्केट इथून खाली गेलं, गेलं मार्केट खाली आणि इथंपर्यंत आलेलं आहे. आणि इथं बघू शकताय शूटिंग स्टार, इथे ग्रीन दिसते, इथं रेड दिसते, पण ह्या ग्रीन आणि रेडचा काहीही संबंध नसतो. कदाचित मला असं म्हणायचंय ही जी कँडल रेड दिसते ती कदाचित ग्रीन पण असू शकते, पण जर का त्याची टेल मोठी आहे तर इथं समजलं जातं की आपल्याला इथे सेलिंग भरपूर प्रमाणात झालेली आहे, सेलिंगचं प्रेशर वाढलेलं आहे, इथून मार्केट खाली जाणार आहे. त्याच उलट असं होऊ शकतं ही कँडल मार्केट वरती जाण्याऐवजी मार्केट खाली जाताना जर का बनली तर काय होऊ शकतं, ते पण आपल्याला मार्केट चालू असताना खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण बघत असतो. तर आता हे झालेलं मार्केट आहे त्यामुळे इथं शोधायला वेळ लागतो आणि इथं तुम्हाला दिसलेले आहेत कँडल दोन, एक कँडल इथं आहे, दुसरी कँडल अजून इथं सुद्धा आहे. तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ही तिसरी बघा इथं पण आहे. तर एक कँडल इथं आपण ही समजून घेऊ. मार्केट बघा, सुरुवातीला एक शूटिंग स्टार कँडल बनली इथे, त्याच्यानंतर मार्केट इथून खाली आलं, त्याच्यानंतर इथं सेम शूटिंग स्टारच आहे पण इथं ती बनली कुठे, मार्केट खाली येताना बनली. आता जर का मार्केट वरती जाताना आपण तिला जर का शूटिंग स्टार बोललो तर मार्केट खाली येताना बनते, त्या कॅन्डलला पूर्णपणे आपण रिव्हर्स कॅन्डल बोलतो, कारण इथून मार्केटचा ट्रेंड चेंज झालेला असतो. आता ही कॅन्डल पुन्हा तीच अशी बनते की इथं झाली खाली ओपन, इथं झाली क्लोज आणि जवळजवळ 3 पट मोठी आहे. म्हणजेच आपल्या पद्धतीनं जर का बॉडीपेक्षा 3 पट मोठी असेल शॅडो, म्हणजेच बॉडीच्या 3 पट शॅडो असेल तर ती कॅन्डल आपण शूटिंग स्टार म्हणतो. जर का ती वरती बनली तर तिला शूटिंग स्टार म्हणायचं, खालती बनली तर तिला रिव्हर्स कॅन्डल म्हणायचं. अशा पद्धतीनं ही कॅन्डल मार्केटमध्ये काम करत असते. जर का ही कॅन्डल मोठ्या सपोर्टवरती ट्रेंड लाईनच्या असो किंवा मार्केटच्या सेलिंग बेसच्या किंवा बाईंग बेसच्या सपोर्ट रिजनला असो, कुठेही कोणत्याही सपोर्टवरती जर का ती बनली तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये काम करता येतं. आता अजून एक आपण दुसरी कॅन्डल बघू, ती कोणत्या प्रकारे काम करते.
ही आहे इंगल्फिंग पॅटर्न. याच्यामध्ये बघा काय होतं, सुरुवातीला मार्केट असं खाली येत असतं, एक छोटी कँडल बनते आणि त्याच्यानंतर एक ग्रीन कलरची मोठी कँडल बनते. म्हणजेच मार्केट खाली येतं आणि इथून रिव्हर्स होतं, म्हणून त्याला आपण बुल्लिश म्हणतो. आता आपण बुल्लिश आणि बेरिश शिकलो. बेरिश म्हणजे खाली जाणार आहे, बुल्लिश म्हणजे वरती जाणार आहे. तर बुल्लिश कँडल इथं बनली, तिला म्हणतो आपण इंगल्फिंग. आणि जसं मार्केट वरती जात असतं तिथे एक कँडल बनते छोटीशी, ती असते ग्रीन. त्याच्यानंतर एक मोठी कँडल बनते रेड आणि तिथून मार्केट असं खाली येतं आणि पूर्णपणे मार्केट खाली जातं, ती बनते टॉप. मार्केट वरती जात असताना त्याला आपण काय बोलतो, बेरिश इंगल्फिंग कँडल. आता ते आपण चार्टवरती बघूया का, तर ते चार्टवरती सुद्धा काम करताना जर दिसल्या तर ह्या कँडल आपल्याला शिकायला हरकत नाही. इथे बघू शकता तुम्ही, मार्केट इथून खाली आलं. मार्केट जसं इथून खाली येतं तसं एक छोटी कँडल बॉडीची बनते, कदाचित तुम्ही तिला रिव्हर्स कँडल म्हणाल. पुन्हा इथं मोठी कँडल बनते. आता या बॉडीच्या प्रकारामध्ये ह्या दोन कँडलचा प्रकार पण वेगळा आहे आणि या कँडलचा प्रकार वेगळा आहे. तरी सुद्धा इथून वरती गेलं म्हणजे डबल पॅटर्न ब्रेकआउट झाला तर इथून चांगले पैसे मिळालेले आहेत. आता हीच कँडल अजून पुढे बनते का बघूया, अजून कुठे बनले. इथे बघू शकता मार्केट इथून खाली आलेलं आहे, इथं छोटी कँडल बनली, इथं मोठी कँडल बनली आणि या कँडलचा ब्रेकआउट झाला, मार्केट वरती गेलं. आता इथून सुद्धा मार्केट खाली आलं होतं, इथं एक कँडल छोटी बनली, इथं मोठी कँडल बनली, पण ब्रेकआउट झाला का? नाही झाला. याचाच अर्थ ब्रेकआउट होईपर्यंत आपल्याला थांबावं लागतं. आता पुढे अजून काही बनलं का ते बघून घेऊया. आता इथे बघू शकता एक कँडल इथं आल्याच्या नंतर खाली छोटी बनले, त्याच्यापेक्षा ही मोठी ग्रीन आहे, इथून मार्केट वरती गेलेलं आहे. आता असंच बेरिश बघा, मार्केट वरती जातं, इथं कँडल छोटी बनते, इथून बेरिश कँडल मोठी बनते आणि इथून मार्केट सरळ खाली येतं. म्हणजे काय झालं, बुल्लिश आणि बेरिश कँडल मध्ये या दोन्हीमध्ये तुम्हाला फरक समजला. जर का टॉपला बनली तर बेरिश होते, पुढची कँडल रेड असते. बॉटमला बनली बुल्लिश होते, पुढची कँडल ग्रीन होते. या दोन प्रकारामध्ये तुम्हाला शिकून घ्यायचंय, बरेचसे चार्ट बघायचे आहेत. हे असं नाही की तुम्हाला 5 मिनिटांमध्ये, 10 मिनिटांमध्ये, 15 मिनिटांमध्ये सगळ्याच्या सगळ्याच कॅन्डलच्या फ्रेममध्ये तुम्हाला ते बघायला मिळणार कँडल आणि कोणत्याही स्टॉकमध्ये बघायला मिळणार. स्टॉक कोणतेही असो किंवा कमोडिटी मार्केटमध्ये असो, फॉरेक्स मार्केटमध्ये असो, हे तुम्हाला असंच कँडल पॅटर्न काम करायला मिळतात. 1 मिनिटाची, 10 मिनिटाची, 15 मिनिटाची, 20 मिनिटाची कुठलीही असेल, तुम्ही त्याच्यावरती शिकू शकता, पैसे कमवू शकता. आणि हा व्हिडिओ आवडले असल्यास नक्की तुम्ही लाईक करू शकता. लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.